कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
तळोजा औद्योगिक वसाहतीला खेटून असणाऱ्या देवीचा पाडा गावात राहणारी 3 वर्षांची बालिका मंगळवारी दुपारपासून बेपत्ता होती. तिच्या पालकांनी या संदर्भातील तक्रार तळोजा पोलीस ठाण्यात नोंदवली होती. बुधवारी रात्री घरातील पोटमाळ्यावरून दुर्गंधी येत असल्याने शोध घेतल्यावर एका पेटीमध्ये बेपत्ता बालिकेचा मृतदेह सापडला. यामुळे देवीचा पाडा गावामध्ये एकच खळबळ माजली. अद्याप बालिकेच्या मृत्यूचं कारण स्पष्ट झालं नसून देवीचा पाडा येथील विनायक मेडिकल जवळील माऊली कृपा इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावर पीडित मुलीचे कुटुंब राहत होते. मंगळवारी बालिकेच्या पालकांनी तळोजा पोलिसांना दिलेल्या तक्रारीमध्ये दुपारी 12:30 वाजता बालिका बेपत्ता झाल्याचं म्हटलंय. संबंधित तक्रार नोंदवण्यासाठी 4:45 वाजले. त्यानंतर पोलिसांनी तपास सुरू केला. ज्या इमारतीमध्ये कुटुंब राहतात त्याच्याजवळ त्यांचे काही नातेवाईक सुद्धा राहतात. या घटनेनंतर नवी मुंबई पोलीस उपायुक्त अमित काळे यांनी घटनास्थळी गुरुवारी भेट दिली. या प्रकरणी तळोजा पोलीस ठाण्यात संबंधित कुटुंबियांच्या संपर्कात मंगळवार ते बुधवारी आलेल्यांची चौकशी सुरू आहे.